तंबाखू सेवनामुळे मौखिक कर्करोगाचा धोका मोठ्या प्रमाणावरती वाढतोय. तरीही अनेक जण गुटखा, तंबाखू आणि सिगारेटच्या आहारी जातात. कर्करोग झाल्यानंतर त्याचा परिणाम गंभीर स्वरूपाचा होतो आणि उपचाराचाही खर्च मोठा असतो. मात्र सर्वसामान्य रुग्णांसाठी आधारवड ठरणाऱ्या ठाणे सिव्हील रुग्णालयात तंबाखू सेवनामुळे झालेल्या मौखिक कर्करोगावरती एका ज्येष्ठ नागरिकांची जोखमीची कमांडो शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली आहे. ठाण्यात राहणारे शांताराम जाधव हे गेल्या अनेक वर्षापासून तंबाखूचे सेवन करत होते. मात्र या तंबाखूने आपल्या मौखिक कर्करोगाला सामोरं जावं लागेल याची पुसटशीही कल्पना त्यांना नव्हती. अचानक तोंडातली जीभ जड झाल्याने बोलताना, जेवताना त्रास जाणवू लागला. होणाऱ्या त्रासामुळे शांताराम हे उपचारानिमित्त ठाणे सिव्हील रुग्णालयात आले होते. त्यांची जीभ बायोप्सी केली असता त्यांच्या जिभेचा कर्करोग त्यांना जिभेचा कर्करोग झाल्याचं निदान झाल्यावरती जिभेची शस्त्रक्रिया करण्याचे ठरवलं. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज मांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली शांताराम यांच्या जिभेवरील कर्करोगाची शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती जिल्हा दंतशल्यचिकित्सक डॉक्टर अर्चना पवार यांनी दिली. प्रथम शांताराम यांची सर्व रक्त चाचणी झाल्यानंतर शारीरिक स्वास्थ्य यांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी केली गेली. यावेळी शांताराम यांचा कर्करोग जिभेपासून मानेपर्यंत पसरला होता. त्यामुळे काहीशी जोखमीची शस्त्रक्रिया करण्यासाठी ऑन्को सर्जन डॉक्टर हितेश सिंघवी यांच्या मदतीने ही शस्त्रक्रिया पार पडली आहे. ही शस्त्रक्रिया दंतशल्यचिकित्सक डॉक्टर अर्चना पवार, भूलतज्ज्ञ प्रियांका मांगडे, डॉक्टर सुजाता पाडेकर यांनी यशस्वी केली.
सत्तर वर्षाचे वृद्ध आमच्याकडे आले होते काही दिवसापूर्वी आणि जिभेवर काहीतरी जाड झाली जीभ, मग खाताना थोडा त्रास व्हायला लागला. उजवली कॅन्सर होतो त्यावेळेस बऱ्याच अंशी पेनलेस असतं बऱ्याच प्रोसेस. तंबाखू खायची सवय होती आणि बऱ्याच अंशी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की तंबाखू खाल्ल्यानंतर किंवा क्रोनिक लेवलला तंबाखू किंवा गुटखा खाताना तोंडाचं कॅन्सर व्हायचे चान्सेस खूप जास्त असतात. तर याने काहीतरी मध्ये खात होते, सोडून पण दिली होती, परंतु ते जीभ जाड आल्यामुळे आम्ही एकदा बघितलं आमच्या डॉक्टरांनी, डेंटल सर्जन डॉक्टर अर्चना पवार आणि आमच्याकडे कॅन्सरवाले हितेश सिंघवी म्हणून येतात, तर त्यांना डाऊट आला की कदाचित कॅन्सर असावा. बायोप्सी केली, बायोप्सीनंतर कळलं कॅन्सर आहे. आणि एक मोठी सर्जरी असते, याच्यात आम्ही जिभेचा काही भाग कापतात आणि जिथपर्यंत ते लिम्फ नोड गळ्यामध्ये जे काही त्याच्या गाठी पसरलेले असतात आणि वरती मॅन्डेबल किंवा कानाजवळ पण, हा एक मोठा ऑपरेशन असतो आणि याला प्रचंड खर्च येतो. आपण बाकी ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटलला जर जात असो तर बरंच वेटिंग पिरियड असतं, गर्दी खूप जास्त असते आणि आणि प्रायव्हेटला खर्च करून ऑपरेट करून परवडण्यासारखा खरोखर नसतो, प्रचंड महाग असतं. याला कमांडो सर्जरी करतात, खूप मोठी सर्जरी, तीन लेवलला सर्जरी केली जाते. ती सर्जरी अवघड आहे, परंतु आपल्याकडे कॅन्सर वॅरी येतात, आपण येतात, आपण कॅन्सरमुक्त भारतसाठी किंवा कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी सगळी व्यवस्था करतो आहे, कॅन्सर डिटेक्शन आणि ट्रीटमेंटची व्यवस्था इथे करतो आहे सिव्हिलला. तर आमच्या टीमनी एकदा ठरवलं, मला विचारलं की त्यांनी काय आपण इथे करता येईल का, तर आपण करू. बाहेरनं कॅन्सर स्पेशलिस्ट बोलून आम्ही एक दोन लोकांशी बोललो. हितेश सिंघवी, डॉक्टर अर्चना पवार, आमची सगळी डेंटलची टीम यांनी अनास्थेसिस्ट महागडे मॅडम, धीरज सर आमचे ॲडिशनल सिव्हिल सर्जन वगैरे, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की हे ऑपरेशन करूया. आम्ही ऑपरेशन केलं आणि सक्सेसफुल ऑपरेशन झालं आहे. पेशंट आता व्यवस्थित आहे.
मला खरोखर अभिमान आहे या गोष्टीचा, कारण ही पाचवी सर्जरी आपल्याकडे कमांडो सर्जरी जी आहे. बाहेरून कॅन्सर स्पेशलिस्ट आमची एवढी धडपड असते की सगळ्यात चांगल्यात चांगल्या ट्रीटमेंट लोकांना मिळाव्या, चांगल्या सेवा मिळाव्या आणि लोक खरोखर आमच्याकडे समाधानी होऊन जायला पाहिजे आणि पुण्याचं पण काम आमचे लोक करत असतात. तिची एक धडपड होते आणि त्याच्यामध्ये खरोखर समाधान आहे. सत्तर वर्षाच्या माणसाचं आम्ही इथं ऑपरेशन करू शकलो आणि पेशंट व्यवस्थित झालं. मी आमच्या सिव्हिलची जी काही टीम आहे, स्टाफ नर्सेस असतील, ओ टीचे ऑपरेशन थिएटरचे लोक असतील, आमचे मामाज असतील, मावशी असतील, आमचे स्टाफ नर्स, डॉक्टर आणि स्पेशालिस्ट बाहेर येणारे डॉक्टर यांना खरोखर धन्यवाद देतो की अतिशय सुंदर काम करताय आणि आम्हाला खरोखर प्राऊड फील होतं या गोष्टीचं. आणि असंच काम करत राहू आम्ही, असं मी नेहमीच सांगतो आम्हाला, आणि असंच काम करायचा प्रयत्न राहील. लोकांना खरोखर मी आवाहन करतो की तुम्हाला असल्या काही गोष्टीची मदत लागली तर सिव्हिलला या, आम्ही नक्कीच मदत करू, त्यात काही शंका नाही. धन्यवाद.